समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सत्ता केंद्रे हाती असताना प्रस्थापित नेतृत्वाने औंध गटाचा म्हणावा तसा विकास केला नाही. औंध गटातील प्रत्येक गावातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. औंध गटाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सुज्ञ जनतेने औंध गटाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मला द्यावी, मी त्या संधीचे सोने करेल, असे मत भारतीताई गोरे यांनी व्यक्त केले. भुरकवडी तालुका खटाव येथे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून आणि युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे यांच्या प्रयत्नातून दहा लाख रुपये निधी मंजूर झालेल्या एस टी स्टँड ते मराठी शाळा बंदिस्त गटार भूमिपूजन प्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमास युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, युवा नेते संतोष भोसले, सरपंच रेश्मा कदम, उपसरपंच शीतल कदम, सर्व सदस्य, माजी उपसरपंच संभाजी कदम, भीमराव कदम, बबन कदम, प्रवीण कदम, दिलीप गाडे, सुखदेव जाधव, शामराव कदम, राजेंद्र कदम, गणेश कदम आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना सौ भारती गोरे म्हणाल्या की औंध गटातील प्रत्येक गावात आणि प्रत्येक वाडी वस्तीवर जनतेच्या अनेक मूलभूत सुविधा अपुऱ्या आहेत. गावातील रस्ते, पिण्याचे स्वच्छ पाणी, गावातील गटारे, शेतशिवारात जाणारे रस्ते व्यवस्थित नाहीत. तरी अडचणी सोडवण्यासाठी आपण सर्वांनी औंध गटाचे नेतृत्व करण्याची मला संधी द्यावी असे आवाहन केले. अंकुश भाऊ गोरे म्हणाले, महिला वर्ग आपल्या प्रपंचात व्यस्त असतो. महिलांचे आरोग्य व्यवस्थित राहावे, महिलांनी आपल्या आरोग्याच्या व्यवस्थित काळजी घ्यावी आणि महिलांचे आरोग्य व्यवस्थित राहावे म्हणून आपण स्वतः औंध गटातील सर्व महिलांची आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करणार असल्याचे म्हटले आहे. डॉक्टर विवेक देशमुख म्हणाले, औंध गटातील जनतेने मंत्री जयकुमार गोरे भाऊवर जसा विश्वास दाखवला तसाच विश्वास अंकुश भाऊ गोरे आणि भारतीताई गोरे यांच्यावर दाखवावा. ते त्या विश्वासास पात्र ठरतील आणि औंध गटात विकासाचा एक नवा अध्याय सुरू होईल असे मत व्यक्त केले. संतोष भोसले म्हणाले की औंध गटात नव्या नेतृत्वाविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे. औंध गटाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक वेळ भारतीताईंना संधी द्या, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन केले. यावेळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर आभार छगन कदम यांनी मानले. कार्यक्रमास ग्रामपंचायत, सोसायटी व गावातील सर्व संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, विशेषतः महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता.
त्याच्या दुसऱ्या दिवशी पासून काम कसं करायचं असतं हे मी तुम्हाला दाखवून देईन. आणि माझं जर काम तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हा सर्वांची साथ मला हवी आहे आणि त्याच्यासाठी तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असणं खूप महत्वाचे आहे. माझं जर तुम्हाला काम बघायचं असेल तर तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन माझ्या पाठीशी उभं राहायचं आहे. एवढंच माझं तुम्हाला विनंती आहे.
अडचणीत आणताय. तुम्हाला सगळ्यांना माझं आव्हान आहे, कोणताही आजार असेल, छोटा मोठा आजार असेल तर आपण चांगल्या डॉक्टरांच्याकडे गेलं पाहिजे, आपल्या पी एच सी मध्ये गेलं पाहिजे, सरकारी डॉक्टरकडे गेलं पाहिजे आणि आपण आपल्या तब्येतीची, हेल्थची काळजी घेतली पाहिजे. या हेल्थ बरोबर डॉक्टर साहेब आपण हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या वेळी मी बोललो होतो शरद भाऊ की साधारण आपण पुढच्या नजीकच्या काळामध्ये आपण एक पन्नास हजार लोकांचं आपण आरोग्य तपासणी करणार आहे. म्हणजे ब्लड चेक करायचं आहे आपलं, म्हणजे आरोग्यात काय आपल्या प्रॉब्लेम आहे. आपण डॉक्टर साहेब आपण आपली सतरा गावं आहेत, ती सतरा गावं पुढच्या एक वर्षात आपण कम्प्लीट हेल्थ चेकअप करायचं आहे. मला खरं तर महिलांचं हेल्थ चेकअप करायचं आहे मला, कारण महिला घरातलं काम करतात आणि पुरुष
घेतले तरी आम्ही करतोय. भारतीय जिल्हा परिषद सदस्य होतील का त्यात काही शंका नाही. निनाईचा आशीर्वाद आहे, भुरकवडीकरांचा आशीर्वाद आहे, ते होणारच आहे. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट महत्वाची आहे की उमेदवार ज्या वेळेला उभा राहतो त्या उमेदवाराचं नंतरचं विजन काय असतं ते आपण बघितलं पाहिजे मतदार म्हणून. वेगवेगळ्या गोष्टी आपल्या समोर येतात. अंकुश भाऊंनी सांगितलं की नामदार जयकुमार गोरेंच्या माध्यमातून आजपर्यंत या भागाचा विकास होत आलाय. दोन हजार नऊ साली ज्यावेळेला आमदार साहेब उभे राहिले त्यावेळेला आमचंही गाव सिद्धेश्वर कुरुल सुद्धा भाऊंच्या बरोबर नव्हतं किंवा भुरकवडी सुद्धा गाव नव्हतं. सातत्याने विरोधात ही सगळी गाव होती आणि हे आपण सगळ्यांनी जाणलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु भाऊंच्या कामाची पद्धत, केलेला विकास, असलेला संपर्क, लोकांवर असलेलं प्रेम हे बघता आपण सर्वांनी जरी कुठल्या पक्षात किंवा एखाद्या प्रवाहात होतो तरी आपण आता भाऊंच्या बरोबर ताकदीने सगळे उभे आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आपली निश्चित निकड काय, आपली गरज काय. आपण उरमुडीचा पाठ जाताना बघतो, उरमुडीवर आपल्या बऱ्याच जणांचे सायफन आहेत, छगन नानांचा पण सायफन त्याच्यावर, बऱ्याच जणांचे तिथून पाण्याची सोय होती.
या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांचं मनापासून आपल्या भुरकवडी गावच्या सर्व ग्रामस्थ, महिला ग्रामस्थ सर्वांच्या वतीने आज त्यांचं आभार मानण्यात येत आहे, सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आज या ठिकाणी आपल्या भुरकवडी गावचा विकास अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केला असेल तर जयकुमार गोरे भाऊनी. आपल्या भुरकवडी गावाला सांगायचं तात्पर्य म्हणजे तालुक्यामध्ये आज बरेच आमदार, दोन तीन आमदार होऊन गेले, परंतु या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये एक दोन काम दिलं असेल, पण जयकुमार गोरेबाळ आल्यापासून जवळजवळ त्यांनी आपल्याला बरीचशी कामं दिली. वड्यावरील पूल असेल.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.